आगा नवल वर्तावे तसा प्रकार दौंड तालुक्यातल्या नांदगावात घडला. रानडुकरासाठी फासा ठेवला आणि त्या फाशात चक्क बिबट्या अडकला. चक्क बिबट्याच अडकल्यानं एकीकडे भीती आणि दुसरीकडे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. नांदगावासह दौंड तालुक्याच्या विविध भागात अजूनही बिबटे आहेत अशी भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. मात्र हे बिबटे सापडत नाहीत आणि सातत्यानं शेतकरी मात्र दहशतीखाली असतात. नांदगाव ते केडगाव रस्त्यावर असलेल्या आमोणीमाळ परिसरात शेतकऱ्याच्या शेतामध्ये रानडुकरांचा फार त्रास होतो, म्हणून त्यांना पकडण्यासाठी रात्रीच्या सुमारास फासं टाकलं होतं, जाळे टाकले होते. त्यात रानडुक्कर तर सापडलं नाहीच, पण चक्क बिबट्या सापडला. बिबट्याचा पाय या जाळ्यात अडकल्यामुळं बिबट्या फक्त डरकाळी फोडण्याशिवाय काहीच करू शकत नव्हता. सकाळच्या वेळी त्याच्या डरकाळीनं जागं झालेल्या शेतकऱ्यांनी शेताच्या दिशेनं धाव घेतली आणि पाहतो तर बिबट्या. अनेकांना घबराट झाली, अनेकजण घाबरले आणि मग या बिबट्याला सोडवण्यासाठी पुण्यातून रेस्क्यू पथक आलं. वन्य प्राणी उपचार केंद्र बावधन या ठिकाणाहून हे रेस्क्यू पथक आलं. त्याचबरोबर वन खात्याचं रेस्क्यू पथक आलं आणि त्यांनी हा फाशात अडकलेला बिबट्या सोडवण्यासाठी या बिबट्याला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर या बिबट्याला पुण्यातील बावधन येथील वन्य प्राणी उपचार केंद्रात सुरक्षितरित्या हलवलं. वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल काळे यांनी याची माहिती दिली. पण खरं तर या निमित्तानं दौंड तालुक्यामध्ये अगदी मोठ्या संख्येनं आता बिबटे आढळू लागले आहेत अशी जी शेतकऱ्यांची भीती आहे ती मात्र अगदी चुकीची नाही, हे देखील याचा देखील प्रत्यय येऊ लागला आहे. दौंड तालुक्यात बिबट्यांचा बंदोबस्त करा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. काही बिबटे नरभक्षक बनले होते, त्या घटना अजूनही ताज्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर रानडुकराच्या फाशामध्ये बिबट्या अडकत असेल आणि इतक्या स्वस्त प्रमाणात बिबट्या सापडत असेल तर किती बिबट्या असतील अशी शंका नागरिक व्यक्त करत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर वन खात्यानं तातडीनं उपाययोजना करावी असं देखील नागरिक म्हणू लागले आहेत. कारण दिवसाढवळ्या शेतामध्ये जाणं म्हणजे धोक्याचं आहे अशीच भीती आता शेतकरी घेऊन
दौंड तालुक्यात आज मौजे नांदगाव केडगाव रोड या परिसरामध्ये ग्रामस्थांकडून माहिती मिळाल्यावरून एका मालकी शेतामध्ये बिबट वाघरमध्ये अडकला होता. त्याचा पाय वन विभागाच्या आणि रेस्क्यू टीमच्या मदतीने आपण त्याला त्याची सुटका केली. प्राथमिक उपचार केंद्र, प्राथमिक उपचार द्यावा आता पुढं आम्ही करणार आहोत.
कशामध्ये अडकला होता?
त्याच्या पाय अडकला होता, एक वाघरमध्ये अडकला होता.